शिक्षक म्हणजे आयुष्याला कलाटणी देणारी प्रेरणा, ध्येयपूर्तीसाठी मार्ग दाखवणारी दिशा. कधी बिकट परिस्थितीत प्रेमाची साथ, तर कधी कौतुकाचे गोड शब्द, तर कधी हातावर बसणारा छडीचा मार. शिक्षक म्हणजे चांगले संस्कार करणारी मूर्ती, संकटकाळात धैर्य देणारी स्फूर्ती, चारित्र्यपूर्ण विद्यार्थी घडवणारा शिल्पकार, जादूची छडी जी करते विद्यार्थ्यांची स्वप्न साकार. शिक्षक म्हणजे सखोल मूलभूत ज्ञानाचं भांडार, दूर करी जीवनातील अज्ञानमय अंधार, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारी तलवार, अनुभवातून निर्माण होणारा साक्षात्कार, असे हे शिक्षकांचे आजन्म न फिटणारे उपकार. शिक्षक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपले आई वडील, शालेय शिक्षण देणारे शिक्षक आणि आयुष्याची लढाई लढत असताना ज्यांनी मार्गदर्शन केलं असे शिक्षक, अशा सर्व गुरुवर्यांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.